जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या बेटांवर झालेल्या अणुहल्ल्यात सहा ऑगस्टला ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. या हल्ल्यानंतर हजारो मृत आणि जखमींना हिरोशिमाच्या निनोशिमा या बेटावर आणलं गेलं होतं. यावेळी त्यांचे कपडे जळले होते, त्यांच्या शरीराला प्रचंड इजा झाल्या होत्या. पंचवीस ऑगस्टपर्यंत फक्त काही शेकडो लोकच जिवंत राहिले. मृतदेहांना घाईघाईने पुरण्यात आलं होतं. दरम्यान दशकानंतरही आज हरवलेल्या लोकांचे अवशेष शोधले जात आहेत. हिरोशिमा विद्यापीठातील संशोधक रेबुन कायो दोन हजार अठरा पासून निनोशिमा या बेटावर उत्खनन करतायत. त्यांना आतापर्यंत शंभरच्या आसपास हाडांचे तुकडे सापडलेत. अणुबॉम्ब हल्ल्यातून वाचलेल्या सोरा यांना कायो यांनी हे अवशेष दाखवलेत. या व्यक्तींसाठी युद्ध अजूनही संपलेलं नाही असं हे संशोधक कायो यांचं म्हणणं आहे.